कोयल बोले दुनिया डोले, खुपिरे गावचा शाहीर बोले. कोयल बोले दुनिया डोले, तामगाव गावचा शरद बोले. त्या वेळेला
आणि काय प्रकार घडलेला त्यांच्या घरवाड्याला.
म्हणला आता देवानं हे प्रसाद दिलेला, हे देवानं दिलेला बाळ. आता या बाळाचं नाव पंचिंग पो पंचिंग पोत्यावर आता बघून चालणार नाही, भट ब्राह्मणाच्या यादीवर बघून चालणार नाही. त्या वेळेला
म्हणून दामाजी पंतानं मामा विचार केला म्हणाला त्या पहिल्या सती उगाला.
नीतीच्या नियमानं ज्या देवानं आपल्याला बाळ दिलाय, कुणी दिलेला बाळ? विठ्ठलाने.